चला, या गैरसमजांबद्दल चर्चा करत असताना 2 दिवसांनी गणपती येऊ घातलेला आहे आणि विघ्नहर्ता या राज्यातली परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा करूयात. या परिस्थितीत एका इन्फ्लुएन्सरने एक ट्विट टाकलं किंवा एक इंस्टाग्रामवर रील टाकलं आणि त्यामध्ये तो मुस्लिम माणसाकडून गणपती विकत घेतोय अशा स्वरूपाचं प्रेझेंटेशन झालं आणि त्यावरून त्याला भयंकर ट्रोल केलं गेलं. अखेरीस त्याला ते इंस्टाग्रामवरून काढून टाकावं लागलं. मुळात या स्वरूपाची जी मानसिकता तयार होते महाराष्ट्राची की मुस्लिम व्यक्ती, मूर्तिकार कितीतरी आहे महाराष्ट्रात जे मुस्लिम आहेत, त्या मुस्लिम व्यक्तीकडून मूर्ती घेऊ नये. मी तुम्हाला हा अधिकृतपणे प्रश्न विचारतोय सांस्कृतिक मंत्री म्हणून, तुम्ही या गोष्टीची कशी दखल घ्याल?
नाही, मला मुळामध्ये जाती, धर्म, भाषा, भेद, लिंग असं कोणी अशा विषयांवरनं कोणाच्याच भावना कोणी दुखवू नये. ही सरकारची पण भूमिका आहे, हे संविधानालाही अभिप्रेत आहे आणि या बाजूत सगळ्याच बाजूनी संयम ठेवला पाहिजे. मी या दोघांचंच म्हणत नाही. म्हणणाऱ्याने मुद्दामून कोणाला डिवचू नये, मी घेतोच आहे म्हणून, आणि घेतल्यानंतर घेतली तर काय झालं असं वाटणारे दुसऱ्या बाजूलाही असले तर बरे, असं माझं मत आहे.
नाही, पण इतक्या टोकाचं ट्रोल होणं कोणाला तरी आणि कोणाला तरी हे सांगितलं जाणं की नाही मुस्लिमांकडून मूर्ती पण घेऊ नका, अशा स्वरूपाचं चित्र
नाही, टाळलं पाहिजे असं. ही अशा पद्धतीची भूमिका सरकारची नव्हे, असूच शकत नाही, संविधानातच नाही. आणि त्यामुळे मी म्हटलं की सर्वांनीच यातल्या मर्यादा पाळला पाहिजे. सांगणाऱ्याने पण सांगायची गरज होती का मला माहीत नाही, म्हणजे मी त्याला काय आरोप नाही करत आहे.
अगदी आरोप.
आणि दुसऱ्या बाजूने समजा एखाद्याने सांगितलं तर ठीक आहे, अशी दोन्ही भूमिका असू शकते.
मुळात टोकाची कोणतीही भूमिका घेऊ नका. टोकाच्या भूमिका घेतल्याने, त्या मांडल्याने तर वाद टाळता येणं शक्य होईल. सरकार म्हणून संविधानाच्या पातळीवर जे गरजेचं आहे ते सरकार करेल असं अपेक्षित आहे, तसं आश्वासनही सांस्कृतिक मंत्री देत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.